नमस्कार महिलांनो आणि सख्यांनो, तुमच्या सगळ्यांसाठी, तुमच्या आनंदासाठी मी प्राध्यापिका कविता आल्हाट, लक्ष्यवेध स्पोर्ट्स फाउंडेशन घेऊन येत आहे इंद्रायणी सखी मंगळागौर उत्सव 2025 पर्व तिसरे. रेट्रो थीमच्या नुसार आपण मंगळागौर साजरी करणार आहोत. तेव्हा चला नाचूया, खेळूया आणि गाऊया, एकत्र येऊन धम्माल करूया आणि सोबत आकर्षक बक्षिसांची मेजवानी आहे. रविवार दिनांक 24 ऑगस्टला दुपारी 2 ते 10 या वेळेमध्ये रामकृष्ण लॉन्स येथे हा कार्यक्रम होणार असून या धम्माल कार्यक्रमाला दरवर्षीप्रमाणे या वर्षी आपण मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं म्हणून आपल्याला आमंत्रित करत आहोत. तुम्ही येताय ना? यायलाच पाहिजेत. आम्ही वाट पाहतोय. इंद्रायणी सखी मंगळागौर उत्सव 2025 म्हणजेच तुमचाच उत्सव, तुमचाच जल्लोष. धन्यवाद.